नवी मुंबई मनसेचे उपशहर अध्यक्ष विनोद पार्टे आणि मनसे माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष विनोद पाखरे यांच्या वतीनं APMC फळ बाजारात दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी फळ मार्केट आणि भाजी मार्केटमधील व्यापारी ग्राहक यांनी ही दहीहंडी पाहण्यासाठी गर्दी केली होती. तसंच या दहीहंडीला नवी मुंबईसह मुंबईच्या आसपासचे गोविंदा पथकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. तसंच उपस्थित गोविंदा पथकांनी महिला अत्याचारातील पीडितेला न्याय देण्याबाबत फलकं झळकावली होती.
हे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित परिवर्तन वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून हे आमचं 10वं वर्ष दहीहंडीचं आहे. आणि इथे आम्ही फळ मार्केटमध्ये दहीहंडी करत असताना आम्हाला व्यापाऱ्यांचं जवळजवळ 70-80 मंडळ आम्हाला इथे भेट देतात. व्यापाऱ्यांचं आम्हाला सहकार्य असतं आणि हा एकच सण आम्हाला एवढा अतिशय आवडतो की आपला मराठी माणूस ह्या सणानिमित्त, दहीहंडीच्या सणानिमित्त एकत्र येतो आणि एकत्र येऊन एकामेकाला खांद्यावर घेऊन दहीहंडी कशी फुटेल हे लक्ष वेधतो. आणि हे जर ह्या जर सणाचं आपण औचित्य साधून जर 365 दिवस आपण मराठी माणसांनी जर ह्या सणाचं जर आपण सातत्य ठेवलं तर मराठी माणूस, आपले मन आहे की कुठलाही मराठी माणूस मोठा होत असेल पाय खेचतात, पण हाच एक असा सण आहे की मराठी माणूस खांद्यावरती घेतो, वागतो, कुठतो, पण दहीहंडीचं लक्ष साधतो. अत्यंत हा उत्साह, हा जो सण आहे जो आम्हाला अत्यंत आवडतो आणि मी 10 वर्ष आम्ही हा सण इथे साजरा करतो.
हे महाराष्ट्र व्यापारी सेना आणि महाराष्ट्र माथाडी सेना प्रणित परिवर्तन वेलफेअर असोसिएशन याच्या माध्यमाने ही दहीहंडी भरवलेली आहे. या ठिकाणी जवळ 70 ते 80 मंडळ येतात आणि या सणाला चांगला उत्स्फूर्त मिळतोय. पावसाने पण चांगली साथ दिलेली आहे, त्यामुळं गोपाल आहेत, छोटे गोपाल, ते या ठिकाणी मस्त मजा लुटत आहेत.
आम्ही दरवर्षी असा व्यापारी आम्ही एक मजा येतो, सर्वांना चांगला वाटतो, आनंद वाटतो आम्हाला, म्हणून आम्ही हे साजरा करतो.
तुमचं नाव?
महेश गुप्ता.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.